स्थानिक नागरिकांच्या विनंतीनंतर नाशिक महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त अय्यर मॅडम यांनी लक्ष्मीनारायण घाट येथे भेट दिली. यावेळी नागरिकांनी स्वच्छतेच्या अनुषंगाने मांडलेल्या अडचणी समजून घेतल्या आणि संबंधित अधिकाऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन देण्याचे आश्वासन दिले. या भेटीदरम्यान या परिसरातील नागरिकांनी घेतलेली स्वच्छता आणि वृक्षारोपण उपक्रम आयुक्त मॅडम यांनी स्वतः पाहिले. त्यांनी नागरिकांच्या उपक्रमशीलतेचं कौतुक केलं. असे उपक्रम इतर ठिकाणी राबवावेत असे मत व्यक्त केले. या प्रसंगी आयुक्त मॅडम यांचे स्वागत नंदुभाऊ कहार यांनी केले.
जय श्रीराम, जय गोदामाई. अ, गेल्या अनेक दिवसांपासून आपल्या या लक्ष्मीनारायण घाटावर अनेक अ, समस्यांना आपले इथले सगळेच नागरिक अ, अ, त्रस्त झालेले होते आणि त्याचा अनेक दिवसांपासून आमचे कुलकर्णी काका, भालचंद्र कुलकर्णी काका हे पाठपुरावा करत होते. त्यांच्या आज पाठपुराला यश म्हणून आदरणीय प्राधिकरणाच्या, कुंभमेळा प्राधिकरणाच्या आयुक्त अय्यर मॅडम आज इथे आमच्या मागणीनुसार आल्या होत्या. त्यांनी या संपूर्ण घाटाची पाहणी केली आणि अ, अनेक अ, निर्देश पण त्यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांना दिले आहेत. तसंच आम्ही देखील त्यांना येथील समस्याबाबत अ, कुलकर्णी काकांनी देखील ज्या अभ्यासयुक्त ज्या समस्या होत्या त्या सगळ्या त्यांच्यासमोर मांडल्या आणि आम्ही अ, त्यांच्यासमोर सगळा हा विषय मांडल्यानंतर त्यांनी आम्हाला आश्वासित केला आहे की येत्या काही दिवसात आपण पुन्हा सगळे परत एकदा बसू आणि या विषयावर परत एकदा सविस्तर चर्चा करू. त्या संदर्भात त्यांनी आम्हाला पुढचा वेळ देखील दिला आहे आणि पुढील वेळेमध्ये आपण नक्कीच हा आपला लक्ष्मीनारायण घाट, आपली गोदामाई स्वच्छ आणि अ, निर्मळ करण्याचा प्रयत्न करू. जय श्रीराम, जय गोदामाई.
या कार्यक्रमास भालचंद्र कुलकर्णी, निवृत्ती मुरडनर, सुदाम बोडरे, गणेशराव साळवे, वाल्मिक पोमनार, ज्येष्ठ नागरिक तसेच परिसरातील पत्रकार राजेंद्र साखरे, संजय हिरवे उपस्थित होते. N C N न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.